राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jayant patil आणि उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या VSI मधील बैठकीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. माझं काही खरं नाही असं बुचकळ्यात टाकणारं विधान करणाऱ्या जयंत पाटलांच्या या भेटीनं राजकीय वर्तुळातील मंडळींच्या भुवया उंचावल्यात. मागच्या काही दिवसांपासून jayant patil नाराज असल्याचं सांगण्यात येतं. पाटील आणि रोहित पवार यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याच्याही चर्चा आहेत. या पार्श्वभूमीवर jayant patil अजितदादा गटात जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. jayant patil खरंच अजितदादांसोबत जातील काय की भाजपाची वाट धरतील, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासमध्ये तुमचं स्वागत करतो. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jayant patil हे पश्चिम महाराष्ट्रातील बडे नेते म्हणून ओळखले जातात. उच्च शिक्षित असलेल्या जयंतरावांचा सांगली पट्ट्यात चांगला प्रभाव आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून पाटील हे सातत्याने निवडून येत आहेत. किंबहुना राष्ट्रवादी एकसंध असताना jayant patil आणि अजितदादा यांच्यात कधीच जमले नाही. अगदी पक्षाच्या शिबिरात वा मेळाव्यात दादांनी जयवंतरावांचा पान उतारा केल्याची उदाहरणे सापडतात. काही वर्षापूर्वी कडक इस्त्रीचा शर्ट आणि तो वारंवार बदलण्याच्या सवयीवर दादांनी जयंतरावांना खडे बोल सुनावले होते. त्यापेक्षा जनतेच्या प्रश्नांवर अधिक भर देणं महत्त्वाचं असल्याच्या कानपिचक्या दादांनी दिल्या होत्या. त्यानंतरही या दोघांमध्ये या ना त्या माध्यमातून काहीशी दरी राहिल्याचं दिसून आलं. राष्ट्रवादीच्या फुटीच्या आधी जयंतराव पाटील भाजपमध्ये दाखल होणार असल्याच्या चर्चा होत्या. जयंतराव पक्षप्रवेश करण्याच्या अगदी तयारीत असल्याचंही सांगितलं गेलं. तथापि जयंतरावांनी कच खाल्ली आणि नंतरच्या टप्प्यात अजितदादांनीच राष्ट्रवादीचे 40 आमदार फोडून महायुतीशी घरोबा केला. अजितदादा राष्ट्रवादीतून फुटल्यानंतर शरद पवार यांनी जयंतराववर अनेक जबाबदाऱ्या सोपवल्या. त्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या तुतारीची राज्यात जोरदार हवा निर्माण झाली. केवळ 10 जागा लढवून पवारांच्या राष्ट्रवादीनं 8 जागा पटकावल्या. त्यामुळे jayant patil यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातच राहणं पसंत केलं. विधानसभा निवडणुकीतही पवारांच्या तुतारीकरिता चांगलं वातावरण असल्याचं बोललं गेलं. तथापि युतीच्या सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. jayant patil, रोहित पवार, रोहित पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे केवळ 10च आमदार विधानसभेत निवडून आले. तेव्हापासून jayant patil हे काहीसे अस्वस्थ असल्याचं दिसतं. त्यात कर्जत जामखेडमधून निवडून आलेले रोहित पवार आणि jayant patil यांच्यात या ना त्या कारणानं कुरबुरी होत असल्याचं दिसून येतं. कधी रोहित पवार नाराज असल्याच्या बातम्या येतात तर कधी jayant patil नाराज असल्याच्या चर्चा पसरतात. 2 ते 3 दिवसापूर्वीच माझं काही खरं नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका असं विधान जयंतरावांनी केलं होतं. त्यातून ते नाराज असल्याचं एक प्रकारे शिक्कामोर्तबच झालं होतं.
त्यातच पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बंद दाराआड अजितदादा पवार आणि jayant patil यांच्यात चर्चा झाल्याची माहिती समोर आली. या दोघांमध्ये नेमकी कोणती चर्चा झाली याचा तपशील समजला नाही, परंतु जवळपास अर्धा तास या दोघांमध्ये बातचीत झाल्याचं सांगण्यात येतं. खरं तर एका बैठकीच्या निमित्ताने VSIच्या दिशेने शरद पवार आणि दिलीप वळसे पाटील यांच्यासह दोन्ही राष्ट्रवादीचे नेते निघाले, परंतु या बैठकीपूर्वीच अजितदादा आणि jayant patil यांच्यात खलबत झाल्यानं नजीकच्या काळात काही राजकीय भूकंप होणार नाही ना अशी चर्चा रंगात आली. अर्थात दादा आणि जयंतराव यांनी अशा शक्यता फेटाळून लावल्यात. खरं तर विधानसभेत युतीला राक्षसी बहुमत मिळाल्यानं पुढची 5 वर्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाला विरोधी पक्षातच काढावी लागणार आहेत. त्यामुळे अनेक नेत्यांचा संयम आता सुटू लागल्याचं मानलं जातं. jayant patil तसे आजवर राष्ट्रवादीशीच एकनिष्ठ राहिलेत. काँग्रेसला रामराम ठोकत शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर जयंतरावही त्यांच्यासोबत आले. तेव्हापासून आजपर्यंत ते पवारांसोबतच आहेत. मात्र त्यांच्यातील चलबिचल वारंवार पाहायला मिळते. तसे jayant patil यांचे अनेक भाजप नेत्यांशी असलेले जवळचे संबंधही लपून राहिलेले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि jayant patil यांच्यात तर खूप चांगला संवाद असल्याचं बोललं जातं. त्यामुळे पाटील भाजपात जाऊ शकतात असं मानणाराही एक वर्ग आहे. दुसऱ्या बाजूला मागच्या अनेक दिवसांपासून अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र तशी काही पावलं पडताना दिसत नाहीत. असं असलं तरी रोहित पवार आणि jayant patil यांच्यातील ताणलेले संबंध बघता पुढच्या काही दिवसात धक्कादायक घडामोडी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, jayant patil हे शरद पवारांची साथ सोडून अजितदादांसोबत जातील का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.